नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. नवरात्र उत्सवाला आजपासून संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये प्रारंभ होत आहे. आज घटस्थापना संपन्न होत आहे आणि या निमित्तानं आपण आलो आहोत कमळेश्वर तालुका फलटण येथील भिवाई मंदिर या ठिकाणी आलो आहोत, ज्या ठिकाणी नुकतीच घटस्थापना या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपण पाहू शकता, अतिशय भव्य दिव्य असे नीरा नदीच्या तीरावरती असलेले हे अ, कांबळेश्वर येथील भिवाई मंदिर आहे. अ, गेल्या वर्ष दोन वर्षभरापासून या भिवाई मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे आणि मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये, ज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील, सांगली जिल्ह्यातील आणि सातारा जिल्ह्यातील अ, भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित असताना मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये घटस्थापना या ठिकाणी अ, संपन्न झालेली आहे. गेल्या हजारो वर्षांची परंपरा या ठिक- या ठिकाणी भाविक भक्तांनी अखंडपणे जपलेली आहे. आज घटस्थापना या ठिकाणी संपन्न झालेली आहे. पहिली माळ या ठिकाणी आज संपन्न होत आहे. या निमित्तानं आपण जे काही भाविक भक्त आहेत, मानकरी आहेत, त्याचबरोबर ट्रस्टी आहेत, यांच्या प्रतिक्रिया आपण अ, जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पाहू शकता, नीरा नदीच्या किनारी असलेले हे अ, भिवाई देवीचं मंदिर अ, पुरातन असे मंदिर आहे. गेल्या अनेक वर्षांची, हजारो वर्षांची ही परंपरा आहे. अ, मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये चैत्र पौर्णिमेला अ, हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रामधील हजारो भाविक भक्त, त्यामध्ये विशेषतः सोलापूर असेल, सांगली जिल्हा असेल, सा- सातारा, पुणे जिल्ह्यातील भाविक मोठ्या हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थितीत असतात आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस या ठिकाणी संपन्न होतोय. हजारो भाविक भक्त आहेत, त्यापैकी आपण अ, जे काही मान्यवर आहेत, त्याचबरोबर अ, मानकरी आहेत, यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, काय सर आहेत? सर, मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये घटस्थापना झाली आहे, पहिला दिवस आहे.
हो, नमस्कार. या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या धनगर समाजाबरोबर इतर सर्व द- समाजाचं कुलदैवत असणाऱ्या श्री क्षेत्र भिवाई देवीच्या या ठिकाणी नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा महाराष्ट्रासह पाच राज्यातले लोक मोठ्या भक्तिभावाने येत असतात. या ठिकाणी भिवाई देवीचा आता आपण बघितलं असेल की ट्रस्ट आणि सर्व समाजाच्या वतीने किंवा सर्व भक्तगणाच्या मत- वतीनं आपण एकाहत्तर फूट उंचीचं शिखर या ठिकाणी बांधलेलं आहे. या ठिकाणी सभामंडप आपल्याला पाहायला मिळतो. या हे जागृत देवस्थान आहे. महाराष्ट्राबरोबर इतर पाच राज्यातले ते लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी दोन तीन आख्यायिका अशा सांगितल्या जातात की ज्या भक्तगणांना या ठिकाणी देवीचं देवी आहे त्या भक्तगणांची मुलं परडीमध्ये, डोहामध्ये, परडीमध्ये सोडली जातात. एक वर्ष असं झालं की एका भक्तगणाचं मूल परडीत सोडल्यानंतर त्या ठिकाणी त्या मातेला वाटलं की आपलं मूल बुडतंय का काय, आणि ती माती मोठ्याने ओरडली की माझं मूल पाण्यात बुडेल. आणि काय चमत्कार, ते मुलगा पाण्यामध्ये बुडलं गेलं. दोन वर्षांनी परत दुसरं मुलगा ती पण घेऊन आले आणि ते मुलगा परडी सोडल्यानंतर देवीचा चमत्कार आणि ते दोन्ही मुलं वर आले. अशा प्रकारची आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. नवसाला पावणारी देवी म्हणून येत या ठिकाणी देवीला सर्व समाजाचे म्हणजे धनगर समाज मोठ्या प्रमाणात येतो, परंतु इतर सर्व समाजाचे भक्तगण इथं मोठ्या प्रमाणात येतात. या ठिकाणी ही देवी नवसाला पावते. या ठिकाणी आपल्या या श्री क्षेत्र भिवाई देवीला ब वर्ग तीर्थक्षेत्र प्राप्त झालेलं आहे. शासनाचाही निधी येतोय आणि सर्व भक्तगणांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास सुरू आहे.
कांबळेश्वरचे नेते अ, विजय बिशे आहेत, माजी सरपंच आहेत.
नमस्ते. आज या ठिकाणी आपण प्रथमतः राजकुमार गोपने साहेबाला आपलं या ठिकाणी स्वागत करतो. देवाचं वैशिष्ट्य आता थोडं थोडक्यात सांगून झालेलं आहे. नऊ दिवस मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. अमावस्या पौर्णिमा या ठिकाणी लोकांची भरपूर या ठिकाणी गर्दी असते आणि नवसाला पावणारी देवी म्हणून अख्ख्या भारतातून दोन तीन राज्यातून लोक या ठिकाणी येत असतात. भक्तिभावाने या ठिकाणी लोक येत असतात. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो.
संभाजी नरुटे आहेत, काय सांगाल अ, या अ, घटस्थापनेचं वैशिष्ट्य काय सांगाल?
नवरात्रात या ठिकाणी बाहेरचे लोक बऱ्याच ठिकाणी मुक्कामी असतात. नऊ दिवस या ठिकाणी चांगल्या प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे संध्याकाळी महाप्रसाद असतो. ज्यांचा उपवास आहे त्यांना खिचडी किंवा इतर उपवासाचे पदार्थ दिले जातात. चांगल्या पद्धतीने नवरात्राचा उत्सव सुंदर असा साजरा केला जातो.
देवीचे शिंदे मानकरी आहेत, नाव सांगा, गाव सांगा तुमचं.
मी सोलापूरमधला सचिंद्र गोविंद शिंदे माझं नाव आहे. माझ्याबरोबर बरेच मानकरी आहेत, खांडेकर मानकरी, वाघमोडे मानकरी, असे बरेच मानकरी दर नित्य नियमाने नवरात्रीच्या टायमाला चालत चालत तिथल्या गावापासून माळशिरस पासून इथपर्यंत चालत येतात. आम्ही बरेच ठिकाणी आलो, आम्ही मुंबईवरून आलेलो आहे, या आटपाडीवरून आलेलो आहे. असे सर्व मानकरी नवरात्र उत्सवासाठी देवीच्या भक्तिभाव वातावरणासाठी इथे आवर्जून उपस्थित होतात.
पण आलेला आहे दोन दिवस पायवारी करत.
मी धनाजी वाघमोडे, माळशिरस. आम्ही पायी वारी करत एक अडीचशे लोक आलेलो आहेत. आम्ही वाघमोडे पाटील आम्हाला मान आहे देवीचा.
कुठलं? माळशिरस.
हा, माळशिरस.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही ॲडव्होकेट आकाश पाटील, आम्ही माळशिरसवरून येतोय. गेल्या तीन चार वर्षापासून चालू केलेली पायवारी आमची गेल्या चालू केल्यापासून पंधरा ते वीस जणांची चालू झाली, चार ते पाच जणांपासून चालू झाली. आज अडीचशे ते तीनशे पर्यंत टेकलेले आणि इथून पुढं पण एक हजारच्या आसपास संख्येने आम्ही माळशिरसवरून धुळोबापर्यंत भिवाईपर्यंत पायवारी करत येणार आहे.
ज्ञानदेव जगन्नाथ बिशे, उपाध्यक्ष ट्रस्टचा. या ठिकाणी आईबाईचं फार मोठं सत्पन्न आहे. या ठिकाणी पूर्वी लोक सांगतात की डोहातून भांडी निघत होती, पूर्ण यात्रेला ती भांडी पूर्ण पूर येत होती. आणि या ठिकाणी माशाला फार महत्व आहे. या ठिकाणी डोहामध्ये सर्व प्रपंच हक्का हा आई भिवाईचा सर्व त्याच्यामध्ये आहे. आणि धुळदेव आणि भिवाई ह्या सख्या बहिणी बहिणी आहेत. या बहीण भावा आहेत. या ठिकाणी ब- धुळोबानी पहिला भिवायला मान दिलेला आहे आणि मा- या ठिकाणी पहिली यात्रा भिवूबाईची केल्याशिवाय धुळदेवाची यात्रा पूर्ण होत नाही. तरी सर्व या ठिकाणी आणि जीर्ण उद्धार करत असताना आमच्याकडे फक्त हजार रुपये होते. हजार रुपयाच्या हिशोबावर आम्ही जीर्ण उद्धार केला. या ठिकाणी भाविक भक्तांनी लाखो, पाच पाच लाख, कुणी एक एक लाख अशा स्वरूपाचा कुठल्या मंत्री आणि कुठल्या खासदाराचा एकही रुपया देवीनं न घेता सर्व समाजातून, तळागाळातल्या लोकातून, मेंढपाळातून सर्व पैसा गोळा करून आम्ही या ठिकाणी आई भिवबाईच्या कृपेनं जीर्ण उद्धार केला. धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी अ, अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये भिवाई मंदिर कांबळेश्वर या ठिकाणी घटस्थापना संपन्न झाली आहे. हजारो भाविक भक्त, मानकरी, अ, ग्रामस्थ असतील, ट्रस्टी असतील आणि अ, या देवीचे मानकरी पुजारी असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घटस्थापनेचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. आगामी काळामध्ये नऊ दिवसामध्ये व्याख्यानमाला तसेच विविध उपक्रम या मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. अ, अशा प्रकारे या ठिकाणी ही घटस्थापना संपन्न झालेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे सं- संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनल साठी, कांबळेश्वर, तालुका फलटण.
आई भिवबाई साथी झाले बलीचे चांगले.